नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील महागाई भत्ता गोठवण्यात आला होता. सदर गोठवण्यात आलेला महागाई भत्ता संदर्भात श्री जावेद अली खान व श्री रामजी लाल सुमन यांनी दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी राज्यसभेत अतारांकित 230 उपस्थित करण्यात आला होता. अतारांकित प्रश्न यामध्ये कोरोना काळातील केंद्र सरकारी व निवृत्तीवेतन धारकांच्या गोठवण्यात आलेला 18 महिने महागाई भत्ता कधी अदा करण्यात येईल किंवा सध्या देशाची आर्थिक स्थिती सुधारली तर सरकारकडून सदर कालावधीतील DA थकबाकी अदा करेल काय? जर अदा करणे नियोजित नसले तर तपशील ठोस करणे विचारण्यात आलेले होते. सदर अतारांकित प्रश्नावर अर्थमंत्रालय राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिले. सदर उत्तरामध्ये नमूद करण्यात आले की दिनांक 1 जानेवारी 2020, 1 जानेवारी 2020 व 1 जानेवारी 2021 पासून केंद्र सरकारी कर्मचारी निवृत्तीवेतन धारकांना महागाई भत्ता, महागाई भत्ता सवलतचे 3 हप्ते गोठवण्याचा निर्णय कोरोना साथीच्या आजारामुळे घेण्यात आला होता. सदर प्रयोजनार्थ पैसा कोरोनाच्या आजाराच्या उपचाराच्या कल्याणकारी उपायाकरता खर्च करण्यात आला असून 2020-21च्या आर्थिक वर्षात आर्थिक गळती झाली त्यामुळे महागाई भत्ता थकबाकी देणे व्यवहार मानले जात नाही असे नमूद करण्यात आले. त्यामुळे सदर 18 महिने कालावधीतील महागाई भत्ता थकबाकी अदा केली जाणार नसल्यास स्पष्ट केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सदर अतारांकित प्रश्न अनुषंगाने स्पष्ट केला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.